नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझं नाव अतुल बडगे, Agri Powerमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण आलो आहे काकांच्या शेतात. तर त्यांना तुरीचा खूप आपल्या औषधीचा खूप चांगला रिझल्ट आला आहे तुरीवर. तर त्यांच्याकडून जाणून घेऊ आपण त्यांना कसे रिझल्ट आले. सुरुवात तुमचं नाव सांगा काका.
माझं नाव रामचंद्र बाबाराव इंगोले, गाव महातोली,
हो, गाव, तालुका दारव्हा. तर यांनी आपले सगळेच औषध वापरलेले आहे.
तालुका दारव्हा.
सुरुवातीपासूनच तुरीवर यांनी आपली ट्रीटमेंट घेतलेली आहे. तर पहिली फवारणी कधी घेतली होती आणि कुठली घेतली होती?
पहिली फवारणी समजा ते शेंडे समजा हे
हां, खुडल्यानंतर पहिली फवारणी घेतली होती, सफलची पहिली फवारणी घेतली होती.
खुलल्यानंतर पहिली फवारणी केली सफलची,
आणि किती खर्च आला होता साधारण?
कमी खर्चात झाली ती.
कमी खर्च झाली. आणि दुसरी फवारणी
दुसरी नंतर सफल झाल्यावर फुलावर हे चकाळली अमिनो,
अमिनोची, फुलाच्या अवस्थेत अमिनोची फवारणी घेतली होती त्यांनी. आणि तिला किती खर्च लागला होता?
त्याला तीन चार हजार लागले. ते चौथ्या चार एकर आहे.
चार हजार रुपये. किती एकर शेत आहे तुमचं? चार एकराला चार हजार रुपये, म्हणजे हजार रुपये एकर फवारणी, पूर्ण पूर्ण औषध, म्हणजे आपलं आपलं एक प्रोडक्ट आणि बाकीचे बाकीचे औषध, असा हजार रुपये खर्च फुलाच्या अवस्थेत मार लागला होता.
हा, पूर्ण औषध, बाकीची औषधी होती सोबत त्याच्या लागला होता.
आणि दुसरी फवारणी समोर, तिसरी
तिसरी हेच त्याच्या आधी काढल्या होत्या दोन दोन फवारे आपले याचे मिसाईल हे ते, आणि नंतर सफल त्याच्या संग
हो मिसाईल वगैरे पहिल्या फवारणीला,
तिसऱ्या फवारणीला
म्हणजे सफलचे दोन फवारणी झाले तुमच्या.
सफलचे दोन झाले आधीचे.
सफलचे दोन फवारणी घेतली आणि त्याच्यानंतर अमिनोची एक फुलाच्या अवस्थेत घेतली होती.
अमिनोचे फुलाच्या अवस्थेत
तर तुम्ही पाहू शकता मागे कशा पद्धतीनं तुरे काढलेले आहे,
शेंगा फुलं
शेंगा पाहून घ्या. म्हणजे असं काही नाही की पूर्ण शेतामध्ये एकसारखाच आहे प्लॉट आपला.
एकसारखा एकसारखाच
हो सर, इकडल्या भाग म्हणजे एकंदरीत तुम्हाला आपल्या औषधाचे रिझल्ट चांगले आले आहे.
चांगले आले मस्त.
हां, बाकी शेतकऱ्यांनी हो
दरवर्षीप्रमाणे दरवर्षी आपले बाहेरचेच औषधं मारत जाऊ.
हो
यावर्षी Agri Power मारून पाहिले,
हम्म
जे व्हिडिओ पाहिले होते मी, व्हिडिओ पाहून हे औषध बोलावलं यावर्षी.
बोलावलं तुम्ही.
यावर्षी चांगले रिझल्ट लागले याचे.
बाकी शेत शेतकऱ्यांनी वापरले पाहिजे का?
बाकी शेतकऱ्यांना हे वापरले पाहिजे.
तुम्हालाही जर आपल्या औषधी वापरायची असेल किंवा तुम्हाला मागवायची असेल तर खाली दिलेल्या नंबरला संपर्क करा किंवा आमचा पत वेबसाईट आहे Agri Power dot store.